मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण अखेर मागे घेण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो की मोठा जल्लोष आणि या ठिकाणी गुलालाचं उधळण झालेलं आहे, कारण की या ठिकाणी जे आहेत महाराष्ट्र सरकारला जो आहे तो मोठं यश जरांगे पाटलांचं हे उपोषण सोडण्यामध्ये आलेलं आहे. जरांगे पाटलांकडनं ज्या मागण्या ठेवण्यात आल्या होत्या सरकारकडे, त्या मागण्या सुद्धा या ठिकाणी पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. हैदराबाद गॅजेट प्रमाणे मराठवाड्यातील जे मराठा बांधव आहेत त्यांना कुणबी सर्टिफिकेट, त्यांचा कुणबीमध्ये समावेश करून घ्यावा ही जी मुख्य मागणी होती ती सुद्धा या ठिकाणी सरकारने जी आर काढून पूर्ण केलेली आहे. त्याचबरोबर सरकारकडनं सातारा गॅजेटबद्दल सुद्धा जी आर या ठिकाणी काढण्यात आलेला आहे, कारण की आपण बघू शकतात की या मराठा बांधवांच्या चेहऱ्यावर मोठ्या प्रमाणात जल्लोष दिसतोय, कारण की मोठा जो गुलाल या ठिकाणून उधळून जे आहे ते या ठिकाणून आता घराकडे परत जाणार आहेत, कारण की यांचा मोठा विजय या ठिकाणी झालेला आहे आणि जरांगे पाटलांच्या उपोषणाला खरोखर मोठं यश या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि सरकारला सुद्धा जरांगे पाटलांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य कराव्या लागल्यात. आताच राज्याचे कॅबिनेट मंत्री विखे पाटील जे समितीचे उपसमितीचे अध्यक्ष होते ते सुद्धा या ठिकाणी येऊन त्यांनी हे सर्व जी आर जरांगे पाटलांच्या स्वाधीन केले आणि त्याचबरोबर जरांगे पाटलांना जे उपोषण आहे ते सुद्धा या ठिकाणी सोडवण्यात आलंय. आणि जरांगे पाटलांचं पाच दिवसापासून जे उपोषण सुरू होतं आणि जे मुंबईमध्ये पूर्ण मुंबईचा जो चक्काजाम करण्यात आला होता ते कुठेतरी सरकारने त्याची दखल घेऊन अखेर जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या आणि मराठा बांधवांना सरकारने खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी न्याय देण्याचं काम या ठिकाणी निश्चितच केलं असं वावगं म्हणता ठरणार नाही. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, mumbai.